नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. रवींद्र वस्त्र निकेतनच्या लाडकी बहीण या रक्षाबंधन सेलला असंख्य ग्राहकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या ऑफरची समाप्ती 21 ऑगस्ट रोजी होणार होती. मात्र ग्राहकांच्या वाढत्या प्रतिसादामुळे व ग्राहकांच्या आग्रहास्तव ही ऑफर आता 25 ऑगस्टपर्यंत फ्रेश स्टॉक असेपर्यंत सुरू राहणार आहे. रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीने संचालकांनी ही माहिती दिली. त्यामुळे ग्राहकांना आता आणखीन 4 दिवस कमीत कमी किमतीत व माझी लाडकी बहीण रक्षाबंधन सेलच्या दराप्रमाणेच खरेदीचा आनंद घेता येणार आहे. जाणून घेऊयात काही ग्राहकांच्या प्रतिक्रिया.
रवींद्र वस्त्र निकेतन हे खूप मोठं शॉप आहे सलगरेमधून. तर आम्ही आहेरासाठी साड्या घेतलेल्या आहेत इथे आणि आम्ही खूप आधीपासून येतो आहे म्हणजे. आणि आता रक्षाबंधनसाठी इथे लाडकी बहीण सेल चालू आहे. भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला सिल्कमध्ये. 10,000 ची साडी तुम्हाला 2400 2500च्या रेंजमध्ये भेटते. ऑफर आहेत भरपूर, तुम्ही लाभ घ्यावा इथे. छान भेटतात साड्या.
आम्ही वर्षातून किमान एक चार वेळा तर येतो, प्रत्येक वेळा येतो इथं, दरवर्षी येतो. मी जवळजवळ एक 10 वर्षापासूनचा इथला कस्टमर आहे. संपूर्ण कुटुंबाची खरेदी, लहान मुलं असू दे, मोठ्यांची असू दे, स्त्रियांची असू दे, आमच्या असू दे, जेंट्स कपडे तर उत्तमच मिळतात, काय प्रॉब्लेम नाही. आणि वर्षाला किमान 1 लाख रुपये तर माझा तर खर्च होतो इथं या दुकानामध्ये आणि अगदी चीप रेट आहेत आणि बदली वगैरे सगळं मिळते. म्हणजे समजा कपडे जरी पसंत नाही पडले तर 8 दिवसात आम्हाला बदलून द्यायची व्यवस्था आहे आणि अगदी एकदम चीप रेटमध्ये आहे. त्यामुळे आम्हाला या दुकानाचा भरपूर फायदा होतो. ते आहेत की आता सध्या रक्षाबंधन सेलमुळं नाही भरपूर सेल साड्यामध्ये तर भरपूर आहे. बहिणींना वगैरे साड्या घ्यायच्या तर आम्ही इथूनच घेऊन जातोय सगळ्या. आणि वार्षिक सगळी खरेदी आम्ही कपड्याची पूर्ण अंडरपॅन्ट बनियनपासून जे संपूर्ण मोठी खरेदी आहे, आमचा लग्नाचा किंवा कुठला वास्तुशांतीचा कार्यक्रम असेल, सगळे आम्ही इथे खरेदी करतो.